संगमनेर तालुक्यामधील मेंढवण गावातील एका शेतकऱ्याच्या शेततळ्याचं काम सुरू असताना खड्ड्यामधील पाण्यात बुडून अनुष्का सोमनाथ बडे वयवर्ष 11, सृष्टी उत्तम हापसे वयवर्ष 13, वैष्णवी अरुण जाधव वयवर्ष 12 या तिघी शाळकरी मुलींचा दुर्दैवी मृत्यू झाला. या तीनही कुटुंबाचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात आणि त्यांच्या कन्या युवा काँग्रेस अध्यक्षा जयश्री थोरात यांनी कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेत त्यांना धीर दिला. शाळेच्या पहिल्याच दिवशी तीन शाळकरी मुलींचा तळ्यामध्ये सुरू असणाऱ्या खड्ड्यामध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना दुर्दैवी आहे. या तीनही मुलींच्या जाण्यामुळे संपूर्ण गावासह त्यांच्या नातेवाईकांना खूप दुःख झालं आहे. त्यांच्या दुःखामध्ये संपूर्ण तालुका सहभागी आहे. या तिघींच्या कुटुंबियांना शासकीय स्तरावरून विविध योजनांमधून मदत मिळवून देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी सांगितलं. त्यांच्या समवेत युवक काँग्रेसच्या अध्यक्षा जयश्री थोरात, थोरात कारखान्याचे अध्यक्ष प्रतापराव ओहोळ, युवक काँग्रेसचे सुभाष सांगळे आदी हजर होते. दरम्यान महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सुविद्य पत्नी जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांनी देखील सांत्वनपर भेट घेतली. अनुष्का आणि सृष्टी या लोणी येथील कन्या विद्यालयामधील विद्यार्थिनी आहेत. त्यामुळे त्यांच्या जाण्याने मला खूप वेदना झाल्या आहेत. या तीनही मुलींच्या कुटुंबियांच्या संकटामध्ये विखे पाटील परिवार तुमच्यासोबत राहीलच. त्या तिघींच्या कुटुंबियांना महसूलमंत्री तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून शासकीय योजनेमधून मदत मिळवून देऊ असं आश्वासन विखे पाटील यांनी दिलं. त्यांच्यासमवेत संगमनेर भाजपा विधानसभा निवडणूक प्रमुख अमोल खताळ, कवठे कमळेश्वरचे भाजपाचे माजी सरपंच नवनाथ जोंधळे, भाजपाचे ज्येष्ठ नेते दादाभाऊ गुंजाळ, किसान मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष रोहिदास साबळे, शहर सरचिटणीस राहुल भोईर यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते हजर होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.